तरवाडीतील संतप्त गावकऱ्यांचा सवाल, मृत्यूला देखील अडवणारा पाटील, स्मशानभूमीच्या रस्त्यावर अतिक्रमणाचा गंभीर आरोप, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. एक वृद्ध शेवटचा श्वास घेतो, घरात आक्रोश होतो, पण त्याला अखेरचा सन्मान देण्यासाठी जेव्हा गावकरी निघतात तेव्हा समोर अडथळा येतो, रस्ताच नाही. आणि रस्ता अडवणारा तोही कोणी परका नाही तर गावचा पोलीस पाटीलच आहे, असा धक्कादायक आरोप स्थानिक शेतकरी प्रशांत कुटे यांनी केला आहे. रस्ता मोकळा करून देण्यात यावा, अतिक्रमण करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि मृत व्यक्तींच्या सन्मानासाठी कायमस्वरूपी मार्ग खुला ठेवावा, असे जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. तरवाडी गावातील सरकारी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता 20 वर्षापासून बंद आहे. ही बाब आधीच गावकऱ्यांच्या संतापाचं कारण ठरलं होतं. यात आता नवा आणि गंभीर खुलासा झाला आहे. गावचेच पोलीस पाटील सदर रस्त्यावर अतिक्रमण करून शेती करत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक शेतकरी प्रशांत कुटे यांनी केला असून त्यांनी या संदर्भात थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलं आहे. शेतकरी प्रशांत कुटे यांनी दिलेल्या निवेदनात काय म्हटले आहे, त्यांची मागणी काय, आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रशांत प्रकाश कुटे, तरवाडी तरवाडी गावचा नागरिक असून मी आपणास एक निवेदन देतो. मी माझी विनंती सांगतो, माझी जी चूक झाली ते बी मी सांगतो. तरवाडी गावातील गट माझा शेती आहे, गट क्रमांक 147, 147 मधून 147 मधून शिवार रस्ता आहे मेंढळी. माझ्या 147 मधून मागे अशी बातमी आली होती टीव्हीवर की मशानभूमीला रस्ता नाही. मशानभूमीला रस्ता असून मशानभूमीला रस्ता हा माझ्या शेतातून आहे. माझ्या शेतातून माझ्या 147 गट नंबर मधून 150 मध्ये आणि 150 मधून 172 कडे असा हा रस्ता आहे. ही पूर्वी नाली होती. ही नाली 5 ते 6 फुटाची होती. इथून गाळं, बैल जोडी, इथून सगळं बकऱ्या ढोरं आम्ही नेऊन त्या इकलाच्या जमिनीवर सारत होतो. याच्यात वृक्षारोपण होतं, एक हजारो झाडं होते. यातील आमच्या गावातील पोलीस पाटील तेजराव श्रीराम कुटे, रवींद्र श्रीराम कुटे व श्रीराम वासुदेव कुटे यांनी हे अतिक्रमण करून हा रस्ता माझ्या मालकीचा आहे, इथं कोणी जाणार नाही. मला अशी धमकी दिली की तू जर सांगशील की हा रस्ता तुझ्या शेतातून आहे तर तुला 20 वर्ष मी जेलात पाठवेन. तू जर बोलशील तर आता तू जीवानं जाशील. मी माझ्या कुटुंबाला, माझ्या मायबापाला, मी एकटा आहे, मी शेतकरी आहे, माझ्यानं दुसरं काही होऊ शकत नाही. तरीही याला प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ग्रामपंचायत याच्यात वेठीस धरते, ग्रामपंचायत सरपंच याच्यात आहे. म्हणजे याच्यात आता आजी ग्रामपंचायत सरपंच नाही, उपसरपंचाकडे प्रशासकीय कारभार आमच्या गावातला आहे. आज जर बोलत नाही तर या बळीराजाला आता आजपर्यंत भेटणार नाही, तर आता जिवंत नाही तर पण मेल्यावर बी त्याला पुजारा भेटणार नाही. पण आज रोजी जर मी बोलत नाही तर माझे मुलं, माझे बाबा, माझ्या बाबाला मसंतीत कुठे स्मशानभूमी आहे, इकडाच्या जमीनवर असो की कोणी ते ना मार्ग वळवला ग्रामसेवक सरपंच याला ग्रामसेवकला असं निवेदन द्यायला लावलं की हा रस्ता इकून नाही तिकून नाही. अरे बाबा, ते बांधेल आहे ना, ते कोणत्याही गट नंबर मध्ये आहे, तो माणूस अडाणी आहे, तो माणसाला काही येत नाही. त्या माणसाला ग्रामपंचायत ग्रामसेवकनं सांगलं हा नंबर आहे तर त्या माणसाला सही मारता येत नाही, तर तुम्ही असं असं करून राहिले. कुठं हवा याच्यात सगळा हा जो आमचा हा आहे हा प्रशासनाला हे हा रस्ता एक नंबर गट नंबर 150 मधून या गट नंबर मधून आहे. याचं नाव गणेश समाधान कुटे हे होतं, पण असा याच्या शेतातून हा रस्ता होता. हा रस्ता पोलीस पाटलांना जडवला आहे. आता या मला या प्रकरणात निवेदन आहे की जिल्हा कलेक्टर अधिकाऱ्याला मी याची निवेदन दिलेलं आहे. याच्यावर मी काही करू शकत नाही. माझ्या जीवितवाल्या जर काही झालं तर याचे पूर्ण जबाबदारी गावचे पोलीस पाटील तेजा श्रीराम कुटे कुटे यांच्याकडे वर आहे.
प्रशासनासाठी ही फक्त तक्रार नाही, ही एक व्यवस्थेवरचा आरसा आहे, जिथे मरणालाही सन्मान मिळत नाही आणि गाव पाटलांच्या अडथळ्यात अडकलंय. आता यावर प्रशासन काय भूमिका घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.